नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा बेत काही वेगळा आहे. आज जात आहोत सड्यावरती, तिकडे वरती चिकन पार्टी करायला. माझ्यासोबत आहेत हे बघा, आदर्श इकडे फाटी घेतले आहेत, स्वराज आहे, सार्थक आहे, सोहम आहे, सोहमकडे पानं आहेत केळीची म्हणजे रानटी केळ, आणि पंकज आहे, पंकजाकडे आहे शेगडी. मित्रांनो, आलो आहोत सड्यावरती. हे बघा मागे चाललंय, सर्व तयारी चालू आहे. इकडे स्वराज आहे, फाटी फोडतोय. हे बघा, फाटी म्हणजे बारीक करतोय फाटी. इकडे पंकज आहे तो बघा तिकडे तांदूळ धुतोय. आणि आपण आहे ना आलो आहोत हे बघा कातडा साईडला, जो कातडा आहे ना आमचा सड्या साईडला, तिकडे आलो आहोत. हे बघा, हे बघा चारी साईडला काहीच नाही, फक्त पूर्ण सपाट प्लेन जागा आहे पूर्ण. हे बघा, आणि पूर्ण गवत सर्वकडे पसरलं, जेवढं दिसतं तेवढं गवत आहे सर्वकडे पसरलं कातडावरती. हे बघा, आणि इकडे आपण आलो आहोत त्याचं कारण आहे की ते बघा इथे वाहतं पाणीसुद्धा आहे, म्हणून ह्या जागेवर येऊन बसलेलो आहे. तिकडे इकडे तयारी चालली आहे. हे बघा सर्व काय आपलं सामान आहे. आणि हे बघा इथे पाणी वाहतं आहे, पाणी कमी आहे पण वाहतं पाणी आहे, म्हणून इकडे आलो आहोत. आणि इकडचा निसर्ग बघण्यासारखा एकदम खूप छान आणि सुंदर असा हा इकडचा भाग आहे. तुम्हाला मी दाखवतो एकदा. हे बघा इकडून वाहतं पाणी, हे वरतून येते वाहतं पाणी कातडातून. हे बघा तिकडे आपली पार्टी चालली आहे, सर्व आहेत तिकडे. आणि हे बघा हा पाणी तिकडे असं खाली येतो तिकडे. आणि हा बघा पूर्ण इकडे कोणीच नाही, एकदम शांत वातावरण आहे एकदम. बघा एकदा आमच्या गावी इकडे पाटील आलं इकडे. आणि ह्या साईडला आहे अरबी समुद्र. आपण गेलो तर पुढे जाऊ आपली पार्टी झाल्यानंतरला, त्यानंतर तुम्हाला दाखवतो मी जर गेलो तर. आणि तो बघा तिकडे तिकडे बघा ती गुरं आहेत सर्व, तिकडे वरती गुरं चरतायत, ते तर दिसणार नाही तुम्हाला, खूप लांब आहेत. आणि मस्तपैकी शांत वाटतंय तिकडे, सर्व पार्टी चालली आपली. हे बघा पंकज तिकडे तांदूळ धुतोय. मित्रांनो हे बघा ही आपली आहे शेगडी. इथे इथे सर्व टोमॅटो, बटाटा, कांदा, मसाला बघा, मिरची मसाला आणि सर्व काय चिकन मसाला, लसूण अद्रकची पेस्ट, काकड्यासुद्धा आणलेल्या आहेत. हे बघा काकड्या आहेत हे बघा. आणि पाण्याची काय आपल्याकडे कमीच नाही आहे. हे बघा पाणी खूप आहे आपल्याकडे. आणि हे बघा स्वराज आणि आदर्श फाट्यांना बारीक करत आहेत. हे बघा पद्धत बघा स्वराजची, फाट्यांना फाटा मारून बारीक करायचा. चुलीवरती तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. हे बघा आता होत आहे. स्वराज बघा तिकडे फाटी लावतोय बारीक बारीक. आणि हे बघा इकडे आपली केळीची पानं आणलेली आहेत जेवणासाठी, तर आपण पत्रावले वगैरे काय आणलेले नाही आहेत. तर हे बघा मित्रांनो आता इकडे पंकजा कापतोय बटाटे, आपल्या कांदेसुद्धा टोमॅटो वगैरे सर्व काय कापायचे आहेत अजून. आता सुरुवात केली आहे आपण. इथे फक्त तांदूळ ठेवलेले आहेत. हे बघा इकडे तर मित्रांनो इकडे आपला भात होत आहे, शिजत आहे. आणि इकडे पंकजदा आपल्या चिकनमध्ये काय टाकलंयस?
चिकन मसाला, गरम मसाला.
चिकन मसाला, गरम मसाला आणि लसूणाची पेस्ट टाकलेस?
नाही ते नंतर. हे एक मिक्सला घेतोय आणि एक त्याला.
नाही टाक, आताच टाक. हां मग कर.
कांदा बघ कापून ठेवलेला इथं.
हे बघा लसूण अद्रकची पेस्ट टाकतोय
कांदा दिस.
आणि मिरची पावडर.
ती कडवायला लागेल आधी, म्हणजे ते तिखट दिसायला लाल होईल आपल्याला.
हां तर आपले कुक आहेत आजचे पंकज वेलकर. हे बघा लसूणाची पेस्ट, मसाला पण लाव थोडा. हे बघा. आणि आपण ठेवूया मॅरिनेशनला थोडा वेळ, 15 मिनटं तरी. टोमॅटो कापायचा बाकी राहिला आहे.
कांदा
आणि आपल्याकडे एक लिंबू आणलेला आहे आणि काकड्यासुद्धा आहेत. इकडे भात होत आहे.
चिकन
मित्रांनो आपला भात आहे ना व्हायला आलेला आहे, झाला शिजलेला आहे.
झाले.
तर आता आपण थोड्या वेळातच त्याला उतरवूया. आणि हे बघा इथे चिकन आपण 15 मिनटं तरी मॅरिनेट केला इथे टोपामध्ये. आणि आता आपण बाहेर काढलं आहे केळीच्या पानावरती. हे बघा. तर आता आपण चिकन बनवणार आहोत. भात उतरवून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण आपल्याला बनवायचं आहे चिकन ग्रेव्ही. म्हणजे एकदम रस्सा नाही बनवायचा आहे, थोडा सुक्काच बनवायचा आहे.
इथं पानावर ठेवलं मी.
आपण 5-6 जणच आहोत, जास्त जण नाही आहोत, त्यामुळे सुक्काच चिकन थोडा बनवायचा आहे ग्रेव्ही. बघा भात झाला आहे आपला. आता पंकजा उतरतोय. आणि
ए
हे बघा चांगला शिजलेला आहे. हा बघा. तर मित्रांनो ना केळीची पानं जरा धुवून घेऊया. हे बघा आपण याच्यावर आता भात ठेवणार आहोत. तर हे बघा मित्रांनो इकडे
पाचशे काढायला पाहिजे होतं पंकजदा, मग सुटलं असतं.
पंकजदा हे बघा इकडे कांदा टाकलेला आहे. तर आपण आता चिकन ग्रेव्हीची सुरुवात केली आहे. असं हां हां नीट नीट नीट. हे बघा. तर हे बघा झाले केळीची पानं सुद्धा धुवून. तर आता आपण इथे ग्रेव्ही करून घेऊया. स्वराज टोमॅटो टाकत आहे. हे बघा आता मिरची मसाला. हा बघा हे जोरदार गाजतो एकदम. आदर्श इकडून टोमॅटो टाकतोय, स्वराज तिकडून टोमॅटो टाकतोय. <laughs> म्हणजे आज आपले 3 कुक आहेत. हे बघा मिरची पावडर टाकलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे आणि मिक्स करून घेत आहे. हे बघा सुगंधसुद्धा छान यायला लागला आत्ताच. तर हे बघा मिक्स झालं. आता थोडीशी टाकतोय हळद वरतून.
हळद.
हे बघा हळद टाकलेली आहे. चिकन इथे पानावरती ठेवलं आहे केळीच्या. हे बघा आता पंकजा चिकन टाकत आहे आतमध्ये. हे बघा तर पंकजा स्टाईलने आज चिकन बनत आहे.
मसाला सगळा खाली लागेल, पाणी टाकायला लागेल पाण्यात.
हे बघा, तर आता आपलं चिकन छान प्रकारे होत आहे तयार. हे बघा इकडे माझ्या मागे दालचिनीची पानं सुद्धा आणलेली आहेत. तर मिक्स झालेलं आहे चांगलं आणि त्यात दालचिनीची पानं म्हणजे टेस्ट अजून छान येईल. हे बघा, तर चिकन आपला बनत आहे आता. आणि त्यात पंकजाने आता पाणी टाकायचं बाकी राहिलं आहे आणि मीठ टाकायचं बाकी राहिले ना. हां, मीठ आणि पाणी टाकायचं बाकी राहिलं आहे. हे बघा, पाणीसुद्धा टाकले थोडं वरतून. हे बघा, पाणीसुद्धा टाकलेलं आहे थोडंसं. तर आपल्याकडे पाण्याची काही कमी नाही. हे बघा इकडे खूप पाणी आहे, आदर्श पाण्याने गेले आता. तो बघा इकडे पाणी आहे, एकदम वाहतं पाणी आहे, ताजं पाणी एकदम. तो बघा, आणि इकडे होत आहे चिकन. आता तो पाणी टाकलं की झालं मग. आणि मग थोड्या वेळातच चिकन शिजल्यानंतरला आपण बसणार आहोत जेवण्यासाठी. आता आपल्याला हा भात इथे ठेवला आहे बाहेर थोडं थंड होण्यासाठी, एकदम गरम आहे. आणि मग ते या पाण्यावर टाकायचं आहे आपल्याला केळीच्या, आणि मग इकडे जेवायला बसायचं आहे. तर खूप मजा येणार आहे. आणि मग बघा पंकजाने टाकले इथे अख्खी लसूण टाकलेली आहे, हे बघा. तर
झाले.
पाणीसुद्धा टाकलेलं आहे. मिक्स कर, हे मसाला वरून टाकले असते.
नाही ते होईल, थांब जरा. थोडा वेळ थांब.
हे बघा वरती केळीचा आपण काय झाकण वगैरे आणायला मित्रांनो विसरलेलो आहोत, त्यामुळे आता केळीचा पाण्याचा वापर करत आहोत वरती ठेवण्यासाठी.
हे टाका त्याच्यावर.
तर बघूया थोड्या वेळातच आपली चिकन ग्रेव्ही तयार होईल. मित्रांनो आता बघा पंकजदा केळीच्या पानावर आता भात काढून घेत आहे. हे बघा,
येतो एक कावील.
कावील सोड.
हे बघा, हे बघा केळीचं पान आपला मोठेच्या मोठे केळीचे पान आहेत. आता आपण चिकन झाला की इथे जेवायला बसायचं आपल्याला. आणि काढलेला आहे सर्व भात आणि तिकडे चिकन तो बघा होत आहे आपला. तर थोड्या वेळातच जेवायला बसूया आपण. मित्रांनो हे बघा इथे भात ठेवलेला आहे, तुम्ही पाहिलंच असेल मगाशी. आणि हे बघा इथे चिकन शिजत आहे आपला, हे बघा. आणि इकडे पंकजदा काकडी कापत आहे. हे बघा आपण दोन काकड्या आणलेल्या आहेत, काकडी कांदा. तर मित्रांनो पंकजदा कापत आहे काकडी, इकडे होत आहे आपला चिकन. हे बघा आदर्श होत आहे फाटी आणि तिकडे ठेवला आहे आपला भात.
तर मित्रांनो हे बघा माझ्या मागे चिकन तयार होत आहे.
मी सांगतो
आपण टोप ठेवला आहे वरती, कारण की आपल्याकडे झाकण नाही आहे म्हणून जो आपण भात बनवला तोच टोप वरती ठेवला आहे. इकडे हे बघा भातसुद्धा
लागली असेल त्या.
झालं
पसरवून ठेवला आहे केळीच्या पानावरती.
आता, झालंय चिकन वगैरे.
कांदा आणि काकड्यासुद्धा ठेवल्यात कापून. सर्व काय आपलं रेडी आहे.
अरे कुठे बसतो?
आता फक्त चिकन होण्याची वाट पाहत आहोत.
चप्पल बाहेर काढ तिकडे.
चिकन थोड्या वेळात तयार, बटाटा काही शिजला नाही अजून, त्यामुळे वाट पाहत आहोत. हे बघा पंकज आता काढत आहे. बघा शिजले काय. आपण केळीचा पान ठेवलं आहे याच्या खाली. हे बघा तो पण सुद्धा, त्याला पण पाणी सुटलेलं आहे. हे बघा हा पाणी वर काढ, डायरेक्ट वरतून काढ. हां हां. तर हे बघा मित्रांनो, सुगंध खूप छान येत आहे. बटाटा शिजलाय काय? हां हे बघा शिजलेला आहे बटाटा आपला. तर चला मित्रांनो, बटाटा सुद्धा शिजलेला आहे, चिकन झालेलं आहे पूर्णपणे. तर पंकज तो बघा तिकडे लिंबू कापतोय. तर चला मग आता बसूया जेवायला. तुम्ही तर आता पंकजा चिकन उतरत आहे. मागे हे बघा टोप आणलेला इकडे. आता इथे बसणार आहोत जेवायला. हे बघा चला तर जेवायला आता बसूया. सर्व बसले आहेत आणि पाऊस येत आहे, त्यात पावसामध्ये चिकन पार्टी. हे बघा मित्रांनो भात घेतलेला आहे. आता इथे आपला चिकन आहे बघा मित्रांनो, आता घेत आहे.
कांदा बिंदे तेच पुढे.
हे बघा
पान गरम केलं असतं ना फाटला नसता. हा सगळा कातल्यावर गेल्यावर.
तर मित्रांनो हे बघा आपण चिकन घेतलेलं आहे, भात घेतलेला आहे. तर या जेवायला तुम्ही सुद्धा बघा, टेस्ट करून कसं
अरे पाऊस येते फट.
अरे हा बघ, तो पकडून इकडे घ्या तुम्ही.
लागते ते.
ते आता डायरेक्ट इथे वरतीत होता म्हणून सांगितलं, वतला असता परवडला असता. तुमचं काय हा एक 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 घे दे
मस्त छान झालेलं आहे, मस्त आहे. तर आपले कुक बघा पंकज बेलकर, मस्त एकदम छान झालेलं आहे.
त्याला दे, त्याला हो दे.
हे बघा काकडी सुद्धा आहे, कांदा सुद्धा आहे आणि सर्व हे बघा. हे बघा इथे चिकन आहे पूर्ण. म्हणजे आपण थोडा रसा ठेवलेला आहे, कारण की आपल्याकडे भात आहे, मग एकदम सुका करून तर चालणार नाही. हे बघा जेवायला बसलेलो आहे, तर या तुम्ही सुद्धा जेवायला.
तर मित्रांनो, आपलं जेवण झालं आहे पूर्ण आणि म्हणजे खूप मजा आली, खूप छान वाटलं, जेवणसुद्धा खूप छान होतं. आणि जंगलामध्ये एक म्हणजे कसंही झालं असेल चांगलंच वाटतं, खूप छानच ते टेस्ट येते. तर पूर्ण मस्तपैकी इथे येऊन एन्जॉय केलं. आणि जेवताना तुम्ही बघितलंच की पाऊस येत होता, जेवताना पाऊसच चालू चालू झालेला. आता ऊन तर नाही, आतासुद्धा हे बघा इकडे पाऊसच पडतोय, रिमझिम रिमझिम पाऊसच चालू आहे. तर मग तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहोत. तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा कुठेतरी छानशा नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.